स्वर्ग में धरती पर, धरती के नीचे, दूजा कोई नाम नहीं। हमको हिम्मत देता है यीशु नाम, हमको ताकत देता है यीशु नाम, हमको हिम्मत देता है यीशु नाम, हमको ताकत देता है यीशु नाम। स्वर्ग में धरती पर, धरती के नीचे, दूजा कोई नाम नहीं। स्वर्ग में धरती पर, धरती के नीचे, दूजा कोई नाम नहीं, दूजा कोई नाम नहीं. Okamanta kabase kate kalabo sheke teke rebanta kara hallelujah. Orabante karabase ke teke le kamanta kalabo sheke tere. Ebrante karamantara. हे देवा, येशूच्या नावामध्ये आम्ही तुझे आभार, आम्ही तुला धन्यवाद देतो, आम्ही तुझा आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. माका मानता का मासा का टाकारा बोशे के टेकेरा ओराबांता कारा बसे कारा बशे का टाकारा बसे के टेरे ए रबंता काला मासे खंता काला. हालेलुया. धन्यवाद येशू, धन्यवाद, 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 धन्यवाद. हालेलुया, हालेलुया. तू आम्हाला सामर्थ्य देतो. स्तोत्र एकशे सत्तेचाळीस तेरा तुम्ही वाचा. स्तोत्र एकशे सत्तेचाळीस तेरा. ओखामा शेखा टाकारा बसे का टाकारा बसे के टेके रिबसे ठारियरा बशे काटारा रियांदा काला मशकाटारा यनमांते काला मशेकेटेली. हालेलुया. दाना मकारा बसे काटारा. Hallelujah, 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 hallelujah.
कारण त्याने तुझ्या वेशींचे अडसर बळकट केले आहेत.
हम्म आणि
कारण त्यांनी तुझ्या वेशीचे अडसर बळकट केले आहेत. त्यांनी तुझ्यामध्ये तुझी लेकरे आशीर्वादित केली आहेत.
आमेन, Amen, amen.
आमेन. तर अ, यावेळेस आपण देवाचे आभार मानूयात.
Amen.
हालेलुया. कॅपातुको शेके टेके रे बांता करा बसेटारा रे बाकाला शेके रे. Oh Father God, in the name of Jesus, देवा येशूच्या नावामध्ये, हालेलुया, आम्ही घोषित करतो, आमच्या मुलांना तू आशीर्वादित केलेले आहे. आमच्या आमच्या मुलांना तू आशीर्वादित केलं, त्यासाठी Lord, we give you praise.
Amen.
आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझे आभार मानतो.
Yes, Father.
Father God, in the name of Jesus, oh Father, in the name of Jesus, oh Lord, release, uh, release, go forth, hallelujah, and break every power of the enemy. प्रत्येक सैतानाच्या सामर्थ्य मोडण्याची शक्ती आम्ही आज मोकळी करताना आम्ही तुझे आभार मानतो.
Amen. Yes, Father.
Hallelujah. आम्ही प्रत्येकामध्ये येशू ख्रिस्ता तुझ्या रक्तामध्ये प्रत्येकाला देतो. ही प्रार्थना सभा येशूच्या रक्तामध्ये आम्ही घेतो आणि यामुळे तुझं सामर्थ्य आहे तो मोकळा कर अशी प्रार्थना आम्ही येशूच्या नावामध्ये करतो.
Yes, Father. Yes, Lord. Amen.
Father, in the name of Jesus, हे देवा, येशूच्या नावामध्ये आमच्या सर्व पापांची, अपराधांची आणि आमच्या भूतकाळामध्ये, भविष्यामध्ये, इस्पेशली आमच्या भूतकाळामध्ये आणि वर्तमानमध्ये असलेल्या प्रत्येक अपराधांची क्षमा येशू ख्रिस्ता तुझ्या रक्ताने आमचं आम्हाला तो देऊ कर अशी प्रार्थना आम्ही करतो.
Yes, Father. Amen, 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 amen.
Hallelujah. Lord God, in the name of Jesus, we repent of the sins and the iniquities that uh, of my of my past and present that work against the lives of our children negative way. हे देवा, आमचे पाप आणि दोष आणि अपराध जे अनुवंशिक आहे, आमच्यामध्ये असलेले आहेत, की ज्यांच्यामुळे आज आमच्या मुलांवरती त्याचा दुष्परिणाम होतात आहे, त्या सगळ्या पापांपासून, त्या त्या सगळ्या अपराधांपासून, त्या दुष्कर्मांपासून येशू ख्रिस्ता तुझ्या नावामध्ये आम्ही प्रार्थना करतो, आम्हाला तू धुवून शुद्ध कर आणि आमच्या मुलांना त्या दुष्कर्मांपासून, एस्पेशली अनुषला येशूच्या नावामध्ये पूर्णपणे मोकळीकता, सुटका दे अशी प्रार्थना आम्ही करतो.
Amen, amen. Yes, Father. Amen, amen, amen.
I call out my children by name. आम्ही आमच्या मुलांचे नाव घेऊन आपण त्याला बा त्यांना आशीर्वाद करूया आणि त्यांना बाहेर बोलूयात आणि त्यांना सा त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करूयात.
आम्ही हा प्रत्येक
Hallelujah. I call out the children. Oh, Father God, in the name of Jesus, oh Lord, we call out the name of Anush, of Lord Johan, of Karuna, of Yash, oh Lord God, of Elena, oh Lord God, of Aradhna, and uh, and of uh, of Aishwari, in the name of Jesus, of Sienna.
बाहेर बोलवतो रोबो त्यांचे power नाही. Raba sakalaba sekere shekelaba zakalaba laba zako. Yes, Father, Ramasokolobo shetebese. Ekabo
Lord, we thank you for their salvation. हे देवा, त्यांच्या तारणासाठी, आरोग्यासाठी, सुटकेसाठी, समृद्धीसाठी आम्ही तुला धन्यवाद देतो.
Amen. Amen. Yes, Father.
Father, we thank you that you have given them salvation, you have healed them, delivered them, and for the prosperity of our children in the name of Jesus.
Amen. Yes, Lord. Amen. Amen.
Let every hidden and secret enemy operating behind the scene in the lives of uh, in the life in their lives be under the spotlight of the Holy Spirit.
Amen.
Hallelujah.
Amen. Amen.
प्रत्येक दुष्ट आत्मा शक्ती जी आमच्या मुलांच्या जीवनामध्ये गुप्तरित्या लपून काम करत आहे, येशूच्या नावामध्ये त्यांच्या त्यांना आज प्र येशूच्या नावामध्ये होली स्पिरिटच्या पवित्र आत्म्याच्या प्रकाशाखाली आम्ही त्यांना घेतो.
Amen.
We uncover them.
Amen.
त्यांना आज आज उघडे आम्ही करतो येशूच्या नावामध्ये नेहमीसाठी.
Amen. Sabalakazokobo.
Any spo any demon working in the lives hiddenly, जे प्रत्येक गुप्त लपलेला जे ज्या ज्या सै ज्या सैतानाच्या गोष्टी आहेत, येशूच्या नावात त्यांच्यावरती प्रकाश आज पाड आणि त्यांना सगळ्यांना बाहेर त्यांच्या जीवनात काढ, अशी प्रार्थना मी येशूच्या नावामध्ये कम करतो.
Abos. Amen. Amen. Yes, Father. Amen. Amen.
I command every generational sin in their lives of our ancestors to disconnect from their heritage now in the name of Jesus.
Amen. Amen. Amen.
प्रत्येक अनुवंशिक पाप आणि आमच्या जीवना आमच्या मुलांच्या जीवनामध्ये त्यांच्या त्यांच्या वंशावळपासून त्यांच्या जीवनामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला, ते वतन दाखल भेटलेल्या प्रत्येकाला येशूच्या नावात आज आम्ही त्यापासून वेगळं असं करतो. येशूच्या रक्ताने त्यांना वेगळं करतो.
Amen. Yes, Father.
येशूचं रक्त आमच्या आमच्या मुलांवरती त्यांच्या जन्म झाल्यापासून वरती त्या आम्ही त्यांच्यावरती लावतो. The blessing will flow out of our children and not curse.
Amen. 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 Yes, Father.
Blessing will flow out to my children and not curse.
Amen. Amen.
हे येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये आमच्या ज demonic umbilical cord be severed आणि जे सैतानाच्या कुठला पण अटॅचमेंट त्याला आम्ही डिटॅच करतो येशूच्या नावामध्ये.
Amen. Amen.
All the inheritance that rebelliously flow through the bloodline be cut off from uh, from our children forever in the name of Jesus.
Amen. Amen. Yes, Father.
जे प्रत्येक दुष्टता आणि बंडखोर स्वभाव जे रक्ताच्या द्वारे आणि रक्तामधून वाहत असताना त्यांना येशूच्या नावामध्ये आम्ही आम्ही नाहीसे करतो.
Amen. Yes, Father.
O Lord, all the destiny devouring spirit, destiny devouring spirit are displaced by destiny angel in the name of Jesus.
Yes.
त्या जे त्यांच्या जीवनामध्ये प्रत्येक नाशाच्या आत्म्याला येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आम्ही आम्ही त्याला बदलतो आणि जे देवदूत आहेत, देवाचे जे दूत आहेत, ते त्यांच्या जीवनात मोकळे कर, अजून अधिक्याने मोकळे कर अशी प्रार्थना करतो.
Amen. Yes, Father. Amen.
Yes, I walk in the authority of the Lord Jesus Christ that is given over my seed.
Yes, Lord. Amen.
आमच्या मुलांवरती जे अधिकार तो आम्हाला देऊ केले त्या अधिकारामध्ये आम्ही चालतो येशूच्या नावामध्ये. And I break in the name of Jesus, break break I break the powers of peer pressure, of ungodly association in the name of Jesus.
Amen. Asakamasa. Yes, Father.
त्यांच्या मित्रांच्या द्वारे, त्या मैत्रिणीच्या द्वारे जे त्यांच्यावरती एक प्रकारचा दबाव तंत्र होतात, जे जे ज्या ज्या चुकीच्या गोष्टी करण्यापासून, त्यापासून आमच्या मुलांना सुटका जाहीर करतो येशूच्या नावामध्ये.
Yes, Lord. Yes, Father.
My children shall lead and not follow in the name of Jesus. आमची मुलं जे आहेत दुसऱ्यांना चालवतील, त्यांच्या मागे चालणार नाही येशूच्या नावामध्ये.
Amen. Namasakarabozo. Amen. Yes, Lord.
They are not bound and influenced by the spirit of this world.
Yes, Father.
आमची मुलं कुठल्याच जगाच्या आत्म्यापासून प्रेरित होणार नाही, त्याला बांधले जाणार नाही, त्याच्यापासून सुटका येशूच्या नावामध्ये आम्ही यावेळेस करतो.
Amen. Kamasete kasabu. Amen. Yes, Father. City me city be shiti kelaba sakala sakala.
Every vicious cycle that is ruling over the head of our children through, uh, through association uh, or generational influence be destroyed by the word will of the Lord in the name of Jesus.
City sikelaba shikela sikelaba sakaba. Amen. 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 Yes, Lord.
प्रत्येक प्रत्येक परत परत होणाऱ्या गोष्टी, चुकीच्या गोष्टी आमच्या मुलांच्या जीवनामध्ये त्यांच्या त्यांच्या त्यांच्यावरून, त्यांच्या जीवनामधून ना, जे एकमेका जे आपल्या मित्रमैत्रिणींकडून किंवा सैतानाकडून होत असताना येशूच्या नावामध्ये ते त्यांच्यावरती कार्य नाही करणार.
Amen.
येशूच्या नावामध्ये तुझा तुफान तू पाठव आणि त्यांना उद्ध्वस्त कर अशी प्रार्थना येशूच्या नावामध्ये आम्ही करतो.
Yes, Father. Amen. Amen. Amen.
Yes, साकारा खामांता खाला मोशे के टेके रे बारा. Hallelujah, hallelujah, hallelujah. जे प्रत्येक श्राप जे आमच्या मुलांनी स्वतःवरती ओढवून घेतलेलं आहे, त्यांच्या बोलण्याच्या द्वारे आम्ही प्रार्थना करतो येशूच्या नावामध्ये, त्या प्रत्येक बोललेल्या श्रापापासून आज त्यांनी सुटका आम्ही जाहीर करतो येशूच्या नावामध्ये, येशूच्या रक्तामध्ये.
Amen. Amen. Yes, Father.
Oh yes, all negative words spoken over our children through ignorance or intention be erased.
Amen.
जे प्रत्येक नकारात्मक शब्द आमच्या मुलांच्या जीवनावरती जे कोणी बोललेलं असेल येशूच्या नावामध्ये, त्या सगळ्या शब्दांना आज आम्ही येशूच्या रक्ताच्या द्वारे पुसून टाकतो.
Amen.
Lord, in the name of Jesus, I cause the door that is illegitimate or illegally made, a, a wait for demonic activity to operate in the children's life to be closed in the name of Jesus.
Amen. Sataka sabalaka satabashiteke baza. Amen.
प्रत्येक दरवाजा जो अनैतिकतेचा किंवा प्रत्येक दरवाजा जो बेकायदेशीरपणा आमच्या मुलांच्या जीवनामध्ये उघडण्यात येते की जी दुष्ट आत्म्यांना त्यांच्या जीवनामध्ये प्रवेशद्वार म्हणू नये, त्या प्रवेशद्वाराला येशूच्या नावामध्ये त्याच्या रक्ताच्या द्वारे आज आम्ही बंद करून टाकतो.
Amen. Sabaka seteke sheti siti bisikila bozo. Aba sata masakala boshekele bolobozo bozo zozo bozo. Ora ke siti bisikele bozo bolobozo. Amasaka bolobozo bolobozo. Amen.
All the seeds that have been planted in our children's life while they are sleeping be uprooted in the name of Jesus.
Amen. Amen. Yes, Lord. Amen.
प्रत्येक बीज जे त्यांच्या जीवनामध्ये आज पेरले गेलेले आहे, त्यांच्या जीवनामध्ये जे प्रत्येक बीज जे पेरले गेले आहे, जे ते झोपत असताना त्यांना येशूच्या नावामध्ये त्या बीजला येशूच्या नावामध्ये आणि आज आम्ही उपटून आम्ही काढतो.
Amen.
Amen. Amen. Lord God, the fallowed, the fallowed grounds are broken up And the seeds of the Lord displace them.
Amen.
Hallelujah.
Amen.
हे देवा, येशूच्या नावामध्ये जिथं कुठं सैतानाने जे बीज पेरलेलं आहे त्याला तो आम्ही काढतोच आणि त्याच जागेमध्ये देवाच्या बीज आजची आज रोपण आम्ही येशूच्या नावामध्ये आम्ही करतो.
Amen.
Hallelujah.
Amen.
Every every entry point through the nightmare or dark vision through our ancestral activity be closed continually. हे देवा, येशूच्या नावामध्ये प्रत्येक प्रवेश द्वार जे रात्रीच्या स्वप्नाच्या द्वारे, भयाच्या द्वारे किंवा डार्क दृष्टांताच्या द्वारे, काळवटलेल्या त्या दृष्टांच्या द्वारे आमच्या आमच्या मुलांच्या जीवनामध्ये उघडलेल्या प्रत्येक दाराला येशूच्या नावामध्ये आज आम्ही बंद करतो.
Yes, Father.
I plead the blood of Jesus over my children as they sleep tonight in the name of Jesus.
Amen. Amen. Yes, Father.
आमची मुलं आजपासून झोपत असताना प्रत्येक दिवशी येशू ख्रिस्ताचं रक्त त्यांच्यावरती आम्ही जाहीर करतो.
Amen.
त्यांच्या आत्मा, जीव, शरीरवरती तुझा रक्त, जिथं ते निजतात तिथं तुझं रक्त, आजूबाजू तुझं रक्त आम्ही जाहीर करतो.
Amen. Amen. Yes, Father.
I command sweet sleep and divine rest for them in the name of Jesus.
Amen. Akose lebaze. Thank you, Lord.
आमच्या मुलांसाठी
Abba Satamase.
एक चांगली झोप
प्रभू परमेश्वराला Amen.
आम्ही रिलीज करतो. ओके, या पॉईंटवरती मी थांबत आहे एका मिनिटासाठी. कुणाच्या मुलाच्या मुलांच्या स्वप म्हणजे रात्रीच्या झोपबद्दलचा प्रश्न आहे का?
तुझ्यामध्ये तू देऊ कर अशी प्रार्थना येशूच्या नावामध्ये करतो. त्यांना त्रास देणारा कुठला दुष्ट आत्मा त्यांच्या जवळ येणार नाही अशी घोषणा मी येशूच्या नावामध्ये करतो.
Amen.
तुझे आभार मानतो.
Yes, Father.
आणि जे अनुष उठून रात्री उठून जे बोलतो, मम्मी कुठं आहे, by night and declare that the sun uh, declare that as the sun rises it will shine favor upon our seed. हे देवा, येशूच्या नावामध्ये प्रत्येक भयाचा जे गोष्ट आहे, जे रात्रीच्या गोष्टी, त्याच्यावरती आज तुझा सूर्योदय होऊन तुझा अनुग्रह आमच्या ह्या बीजांवरती, आमच्या मुलांवरती तू चमकव अशी प्रार्थना मी येशूच्या नावामध्ये करतो.
Amen. Amen. Yes, Father. Amen.
Amen. The will of God has captured our children's day.
Amen.
In the name of Jesus, they shall fulfill their call of the Lord and be blessed in the name of Jesus.
Amen. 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 Amen.
Princes and powers and spiritual wickedness in the high places have no dominion over our children. हे देवा, येशूच्या नावामध्ये आमच्या मुलांचे सगळे दिवस हे तू हस्तगत कर अशी प्रार्थना मी येशूच्या नावामध्ये करतो.
Amen. Yes, Father.
ज्या कामासाठी तू त्यांना जन्मास आणलेला आहे, तू त्यांच्यावरती तुझं पाचारण ठेवलं, ते पाचारण त्यांनी पूर्ण करण्यासाठी त्यांना आशीर्वादित कर अशी प्रार्थना आम्ही करतो.
Amen. Yes, Lord. Amen.
राजे, सामर्थ्य आणि आध्यात्मिक गोष्टी, आध्यात्मिक दुष्टता या सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर नमतील आणि त्या गोष्टींचा त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचा विजय किंवा ताबा नसणार आहे अशी गोष्टीची घोषणा आम्ही करतो.
Amen. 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 Amen.
Hallelujah. Every spiritual airway that prosper over the head of our children, they shall Every spiritual airways are prosperous. Every spiritual airways are prosperous over the heads of the of our children shall be full. हे देवा, आमच्या मुलांना तू उघडलेल्या आकाशाचे आशीर्वाद तू त्यांना दे.
Amen.
तुझ्या उघड, ज्याप्रमाणे येशू ख्रिस्तावरती स्वर्ग उघडला गेला, त्याप्रमाणे मुलांवरती तुझा स्वर्ग तू उघड, अशी प्रार्थना मी येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये करतो.
Yes, Father.
The statistics of the children of the world shall not overcome them in the name of Jesus. हे देवा, आमच्या जगातल्या मुलं आमच्या मुलांवरती हावी होणार नाही. त्यांचे Marks आमच्या मुलांच्या पेक्षा जास्त नसणार आहे in the name of Jesus.
Amen. Amen. Yes, Father.
आणि ते कुठल्या पण इन्स्टिट्यूट आणि कॉलेजमध्ये जात असताना तू त्यांना आशीर्वादित करणार.
Yes, Father.
हाल, तू त्यांच्यासाठी जागा तयार कर, अशी प्रार्थना मी येशूच्या नावामध्ये करतो.
Amen. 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 Amen.
Hallelujah, hallelujah. कारण की ते प्रकाशाची प्रजा आहे, प्रकाशाची मुलं आहेत, त्यासाठी ते जिंकण्यासाठी जन्म घेतलेले असतात. आम्ही जाहीर येशूच्या नावामध्ये करतो.
Amen.
The countenance of our children shall shine above the children of the world.
Amen.
आमच्या मुलांचे चेहरे हे जगातल्या मुलांच्या चेहऱ्यापेक्षा जास्त आशीर्वादित आणि गौरवित कर, अशी प्रार्थना आम्ही करतो.
Amen. Amen.
They shall not eat the king they shall not eat the king's portion, but shall be continue transformed into the image of Christ.
Abba Sekera
हे देवा, ज्याप्रमाणे दानियल, शद्रक, मेशक, अबेदनेगो यांना राजाचे मिष्टान्न खाण्यापेक्षा हे त्यांनी तुझ्या वचनामध्ये तुझ्या तुझ्या वचनाचा सन्मान त्यांनी केलं आणि तू त्यांना ख्रि तू ख्रिस्तासारखं तू त्यांना केलं आणि त्यांना आशीर्वाद केलं, त्याचप्रमाणे आमचे मुलं तू कर, अशी प्रार्थना आम्ही येशूच्या नावामध्ये करतो.
Amen. Amen. Amen.
My children are in the world, but they are not of the world. आमची जी मुले आहेत ते जगात आहेत, पण ते जगाचे नाहीत, जगासारखे नाहीत, अशी घोषणा मी येशूच्या नावामध्ये करतो.
Yes, Father. Amen. Amen. Amen.
The wealth of the wicked finding its way to them.
Amen.
जे दुष्टाचं धन आहे, आमच्या मुलांची वाटेमध्ये आमच्या मुलांना शोधत ते येतील, असं तू दैनिक कृपेने कर, अशी प्रार्थना करता.
Amen. Amen.
The heathen shall be their inheritance. जे विदेशी आहेत त्यांच्या पण ते त्यांचा पण ते वाटा आणि वतन त्यांचा देऊ कर, अशी प्रार्थना आम्ही करतो.
Yes, Father.
They shall possess the gates of their enemy and dispossess them. आमची मुलं सैतानाच्या, त्यांच्या शत्रूंच्या जे वेशी आहेत त्याच्यावरती विजयी मिळवून त्यांच्यावरती राज्य करणारे असं तर कर, अशी प्रार्थना येशूच्या नावामध्ये करतो.
Amen. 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 Yes, Lord.
Hallelujah. ओ खमांता खारा मांता खाला मासे खतारा. Hallelujah, hallelujah. Father God, in the name of Jesus, our children आमची मुलं पवित्र आणि अपवित्र जे साधारण आहे त्यांच्यामधला फरक कळून ते पवित्र त्याची निवड आणि आवड ते करतील असं तर दयेने कर अशी प्रार्थना आम्ही करतो.
Amen. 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 Yes, Father.
They shall not be set up or device deceived by cosmetic friction. हे देवा, येशूच्या नावामध्ये आमची मुलं जे मेकअप आहे त्याच्यामुळे फसले जाणार नाही असं दयेने कृपेने कर अशी प्रार्थना करतात.
Amen. Yes, Father.
The borders are being extended to my children and they shall rise up and demand room to live.
Yes,
हे देवा, येशूच्या नावामध्ये त्यांच्यासाठी जागा तू तयार कर राहण्यासाठी अशी प्रार्थना मी येशूच्या नावामध्ये करतो.
Amen. Yes, Lord. Yes, Father.
Rebellion, disobedient, unbelief have no rule over my seed.
Amen.
जे बंडखोरी आहेत, जे अवज्ञ आहेत, जे अविश्वास आहेत, ते आमच्या मुलांचा वाटा नसणार आहे येशूच्या नावामध्ये.
Amen. Amen.
Lord, we circumcise all our children with a sharp knife of the word of God and pull out every way of uncleanliness and uncircumcision in the name of Jesus.
Yes, Lord. Yes, Yes.
My children are wealthy, wise, and, and in the place of and, and in the place to receive from God.
Amen.
हे देवा, आमची मुलं जी आहेत हे आशीर्वादित, तुला भिवून चालणारी, तुझ्या मागे चालणारी आणि ते धनसंपत्तीमध्ये, ज्ञानामध्ये आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या भयामध्ये वाढणारे अशी तू मुलं कर अशी प्रार्थना मी येशूच्या नावामध्ये करतो.
Yes, Father. Amen. Yes, Father. Amen. Amen. Amen.
The words that I speak over them, they shall uh, they shall speak over their seed. जे आशीर्वाद आणि ज्या चांगल्या गोष्टी, ज्या प्रार्थना आम्ही आमच्या मुलांसाठी केलेले ते त्यांच्या मुलांच्या मुलांसाठी करतील, असं त्यांच्या मुलांसाठी करतील आणि ते त्यांच्या मुलांची मुलं त्या आपल्या मुलांच्या मुलांवरती ते करतील आणि त्यांच्या मुलांवरती करतील, असं तू दयाने कृपेने कर येशूच्या नावामध्ये.
Amen. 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 Yes, Father. Yes, Father.
My children shall not be prematurely taken out by sickness, disease, accident, incidents or the cares of this world. आमच्या मुलं जे आहेत हे त्यांचा पूर्ण आयुष्य जगतील, आशीर्वादित होतील, त्यांना कुठलाच आजार होणार नाही आणि कुठलाच ॲक्सिडेंट, कुठल्या चुकीच्या गोष्टी, कुठल्या जगातल्या गोष्टी त्यांच्या जीवनात होणार नाही अशी घोषणा आम्ही येशूच्या नावामध्ये करतो.
Amen. Yes, Lord. Amen. Yes, Father. Amen.
We cancel every suicidal thought. प्रत्येक आत्महत्याच्या द गोष्टीला येशूच्या नावामध्ये उद्ध्वस्त करतो.
Yes, Father. Amen.
Hallelujah. त्याचबरोबर आम्ही प्रार्थना करतो आमच्या मुलांच्या जीवनात कुठलाच प्र प्रेम प्रसंग, जिथं मन तोडणारा प्रेम प्रसंग त्यांच्या जीवनात होणार नाही अशी घोषणा आम्ही येशूच्या नावामध्ये आम्ही करतो.
Amen. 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 Amen.
Hallelujah. They shall live long, prosperous life and serve God for eternity.
Amen.
आमची मुले चांगलं जीवन जगतील, लांब आयुष्य जगतील आणि देवाच्या गोष्टी पूर्ण करतील, त्याची सेवेसाठी ते आलेले आहेत अशी घोषणा आम्ही करतो.
Amen. Amen. Yes, Father. Amen. Amen. Amen.
This is the program, this is the heritage of our seed for thousand generation.
Hey, Kamasata.
Hallelujah. आमच्या हजारो पिढीवरती तुझा आशीर्वाद तू पाठवलेला आहे. हा आमचा वतनाचा भाग, आमचा प्याला तू केले, त्यासाठी मी तुझे आभार मानतो.
Amen. Yes, Father. Amen.
Let these words be forever proclaimed in heaven. Amen. हे जे आम्ही बोललेले आहेत त्यांना स्वर्गामध्ये आम्ही मोकळे करतो नेहमीसाठी.
Amen. Amen. Yes, Father.
येशूच्या नावामध्ये प्रार्थना केली म्हणतो, ऐक. आमेन.
Amen. Amen. Amen.